पंकजाताईंनी ते नाव घेतलंय, मी नाही घेतलंय.
कल्याणमध्ये ज्या पद्धतीने एका मराठी व्यक्तीला मारहाण झालेली आहे.
असं आहे की हा विषमता ही किती दूर दूरवर पसरलेली असते आणि कशी ती तुमच्यापर्यंत येते हे आता लक्षात घ्या. आधी दक्षिण मुंबईत होती, मच्छी खाणारे, मटण खाणारे आणि चिकन खाणारे, सुकी मच्छी खाणारे. मी जेव्हा बोलायचो की तीनशे पासष्ट दिवस मी हे सगळं खातो, कारण का ते माझ्या रक्तात आहे, आमच्या संस्कृतीत आहे, आमच्या जनजीवनाचा हा भाग आहे, तेव्हा आमचीच मराठी माणसं टिंगल करायची, काय तू ती काय मटणाबद्दल आणि चिकनबद्दल आणि मच्छीबद्दल बोलत असतो. आज आलं अंगाशी. आपण लोकांना घरं नाकारली ना, आता ते आपल्याला नाकारतायत. हे जागच्या जागी ठेचायला पाहिजे होतं. हे जेव्हा सुरू झालं ना तेव्हापासून पश्- दक्षिण मुंबईमध्ये मला आठवतं, मी बोरिवलीमध्ये एक आंदोलन केलं होतं, मच्छी विकायला गेलो होतो मी. जेव्हा मच्छी विकणाऱ्यांना अडवलं होतं बोरिवलीच्या रस्त्यावर, तेव्हा मी बोरिवलीत स्वतः गेलो होतो, मला पोलिसांनी अटक केलेली. जेव्हा राज्य व्यवस्था हे सगळं म्हणजे आपण मीरा भाईंदरमध्ये पर्युषणला आठ दिवस मटणाची दुकानं बंद करा, का बंद करा? अहो आमचं खाणं आहे ते, इथल्या मूळ माणसाचं जीवन आहे ते, आम्हाला नाही जात दुसरं जीवन. काय झालं त्याच्यात? हे स्पष्ट बोलायला आपण का घाबरतो? आपणच जर आपल्या जाती लपवणार असू, आपल्याच जर आपण प्रथा परंपरा लपवणार असू, तर तेव्हा हे सगळं घडतं. तेव्हा लोकांची बोलायची हिंमत होते. तुम्ही चिकन खाणारे घणा घाणेरडी माणसं, घाणेरडी माणसं, मराठी माणसं, अरे जा ना बाबा तुझ्याकडे, तुझ्या गावाला जा, कशाला आला आमच्या इथे? अरे या मराठी माणस माणसाचा आणि मराठी मनाचा आणि मराठ्या मातीचं औदार्य आहे की इथे येणारा कुठल्याही जगातल्या पाठीवरनं माणूस असो, ज्यांनी या जमिनीवर या मातीला पाय लावला तर कधीच उपाशी झोपला नाही. या मातीचा हा मोठेपणा आहे आणि त्या मातीला अपमानित करतात घाणेरडा. अरे तो या मातीचा मूळ माणूस आहे ना, आपणही शिकलं पाहिजे याच्यातनं काहीतरी.
सध्या मोहन भागवत यांचं एक वक्तव्य चर्चेत आहे. मोहन भागवत म्हणतात की कुठल्याही प्रार्थना स्थळाचा खाली हिंदू मंदिरे असल्याचा दावा उठसूट करणं योग्य नाही. राम मंदिर निर्मिती
मला वाटतं मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात, मला वाटतं मला पहिल्यांदा आयुष्यात मी मोहन भागवत यांच्या वक्तव्याचं स्वागत करतो की हे बरोबर आहे की उठ सूट तुम्ही ते सर्वे करा, मग हे शोधून काढा, मग ते शोधून काढा. मग कायदा केला कशाला एकोणीसशे एकोण एक्क्याण्णवला places of religious worship act कशाला केला?
झालं म्हणून कुणी हिंदूंचा नेता होत नाही.
नाही, त्याच्याबद्दल मला नाही बोलायचं, पण ते जे हे बोललेत ना की बंद बंद करा येतं. तुम्ही एकाकडे म, तिसरी इकॉनॉमी करण्याची भाषा करताय, पाचवी इकॉनॉमी करण्याची भाषा करताय आणि तुम्ही अडकताय त्या मंदिरांच्या आणि मस्जिदीच्याच लफड्यांमध्ये. किती द्वेष पसरवणार हो, किती द्वेष पसरवणार? कसा गेलाय तो खालपर्यंत बघितलं ना? परभणीमध्ये काय झालं, बीडमध्ये काय झालं, कशामुळे झालंय सगळं? जातीद्वेष. आपल्या लक्षातच येत नाही आपण काय पेरतोय आणि काय उगवणार आहे. आम्ही बोलत होतो तेव्हा लोक वेडात करतात आम्हाला. ही जर जात अशी पोसली गेली ना तर फु- शिवे फुले शिवशाहूंचा महाराष्ट्र हा आपल्या हातात हातात राहणार नाही, हा विविध जातींमध्ये वाटला जाईल.